जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
स्वरतरंग संगीत अकॅडमी अंतर्गत 2025 सूर ताल लय गटाच्या स्पर्धा तीन गटात होत असून यामध्ये 45 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होतात. स्वरतरंग संगीत अकॅडमीमध्ये आता 70 विद्यार्थी प्रशिक्षण घेत असून विद्यार्थ्यांना चालना मिळावी म्हणून वर्षातून एक वेळा अशा कार्यक्रमांचं खास निमंत्रित संगीत जाणकार रसिकांसमोर कलाकारांची कला सादर केली जाते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री आशिष खंडेलवाल सर, त्याचबरोबर शिवराज्य न्यूज चॅनलचे संपादक मान्य श्री सचिन बेलेकर सर, ग्रामदैवताचे व न्यूज चॅनलचे संपादक मान्य श्री सखाराम जाधव साहेब, सत्यमुख न्यूज चॅनल 24चे संपादक मान्य श्री रमेशभाई पंड्याजी हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा आनंद निमंत्रितांनी घ्यावा असं आवाहन स्वरतरंग संगीत अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष श्रीपती कोरे सर यांनी केला. रविवारी दिनांक 1 जून 2025 रोजी सकाळी 9 पासून या स्पर्धा सुरू होत असून दुपारी स्नेहभोजनाचं नियोजन करण्यात आलं. स्पर्धा जगदंबा सत्संग भवन, भुनेमाळ, इचलकरंजी येथे वेळेवर सुरू होतात, याची नोंद घ्यावी. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.